आंबेडकर जयंतीनिमित्त देशभरात जल्लोष सुरू असताना अकोल्यात मात्र या उत्सवाला सोमवारी रात्री गालबोट लागले. सोमवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास अकोला शहरातील गंगानगर वाशिम बायपासजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत असताना काही असामाजिक तत्वांनी वाद घालत एका मोटरसायकलवर दगडफेक केली. या दगडफेकीला प्रत्युत्तर म्हणून दुसऱ्या गटाने देखील दगडफेक केली. त्यानंतर काही काळ येथे तणाव होता. रात्रीचा तणाव आता निवळला असून सकाळी जनजीवन सुरळीत झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. सोमवारी रात्री घटनेची माहिती मिळताच या ठिकाणी जुने शहर पोलिसांचा ताफा दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. यावेळी दोन्ही गटाच्या लोकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला. आज मंगळवार वाशिम बायपास परिसर तसेच अकोला शहरातील परिस्थिती नियंत्रणात असून नागरिकांनी अफवांवर लक्ष देऊ नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. अकोला शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी हे घटनास्थळी ठाण मांडून आहेत. तसेच परिसरात कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे.
स्टेशन जुने शहर हद्दीमध्ये वाशिम बायपास चौक येथे साधारणतः 9:30 ते 9:45च्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने वाहनावरती एक किंवा दोन दगड फेकलेले आहेत. ऑफिसर जे ऑन स्पॉट होते त्यांनी त्वरित इंटरव्हीन करून जो काही अप्रिय घटना घडू शकली असती त्याच्यावर नियंत्रण मिळवलेलं आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहे. असं कुठलाही अनुचित प्रकार इथे घडलेला नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सुरळीतपणे आणि शांततेत अकोला शहरात आणि अकोला जिल्ह्यात सुरू आहे, चालू आहे.